आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश, जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यात अठरा हजार शाळा बंद होणार, एकनाथ शिंदे यांची मोठी माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. परिपत्रक आणि जी आरचे थोडक्यात असे चांगले स्पष्टीकरण आपण ह्या चॅनलमार्फत पाहत आहोत. राज्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व खाजगी अंशतः अनुदानित माध्यमिक शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान अनुदानासाठीचे प्रस्ताव शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद हिंगोली यांच्या कार्यालयात दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करणे आवश्यक आहे, असे निर्देश देण्यात आले आहे. शासन निर्णय सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये शाळांना अनुक्रमे वीस, चाळीस, साठ टक्के अनुदानास पात्रता प्राप्त झाली आहे. यापुढे वाढीव वीस टक्के अनुदान वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली असून त्यासाठी आवश्यक कागदपत्राची तपासणी यादी निश्चित करण्यात आली आहे. प्रस्तावासोबत सादर करावयाची कागदपत्रे: शाळा शाळेचे मान्यता आदेश, संच मान्यता प्रत दोन हजार चोवीस पंचवीस, सरळ प्रणालीतील विद्यार्थी व शिक्षकांची माहिती, स्वयंअर्थसहाय्य नसल्याचे प्रमाणपत्र, सहाय्यक आयुक्त यांची सुधारित विद्या विधानावली, यापूर्वीची अनुदान आदेशाची प्रत, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेबाबत हमीपत्र, बायोमेट्रिक चेहरा व ओळख प्रणालीद्वारे हजेरी नोंदी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवा सातत्य व मान्यता आदेश, विद्यार्थी सुरक्षाविषयक उपाययोजनांची अंमलबजावणीचा पुरावा. शिक्षणाधिकारी यांनी स्पष्ट केले आहे की ज्या मूळ शिक्षक अथवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी टप्पा अनुदान प्रस्तावित आहे तेच कार्य कर्मचारी कार्यरत असणे आवश्यक आहे. राजीनामा, बदली, समायोजन किंवा सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त असल्यास त्या पदास टप्पा अनुदान मंजूर केला जाणार नाही. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यात अठरा हजार शाळा बंद होणार, एकनाथ शिंदे यांची मोठी माहिती. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रामध्ये कमी विद्यार्थी संख्या असलेल्या सुमारे अठरा हजार शाळा बंद होणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेमध्ये यावर स्पष्टीकरण देत कोणत्याही शाळेला बंद केले जाणार नाही असे आश्वासन दिले आहे. विद्यार्थ्यांची संख्या कमी असली तरी शिक्षणाच्या सुविधामध्ये कोणतीही अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल असे त्यांनी सांगितले. शाळा बंद होणार नाही. राज्यात सध्या एकूण एक लाख आठ हजार शाळा आहेत. त्यापैकी अठरा हजार शाळांमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहेत. शासनाच्या या निर्णयामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबू नये हा उद्देश स्पष्ट होतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मुद्द्यावर भर दिला की शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊनुसार अशा गावामध्ये किंवा वस्त्यामध्ये शाळा सुरू ठेवणे ही सरकारची जबाबदारी आहे. शाळा दुरुस्ती आणि इतर सुविधा. शाळा बंद करण्याच्या निर्णयासोबत शैक्षणिक सुविधा सुधारण्यावरही सरकार भर देत आहे. दुरुस्तीसाठी निधी. जिल्हा नियोजन समितीमार्फत शाळांच्या दुरुस्तीसाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे.
वसतिगृहाची उभारणी. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत सत्तेचाळीस वसतिगृह उभारण्यात आली आहे. यामुळे सुमारे चार हजार सातशे विद्यार्थ्यांना निवासाची सोय मिळाली आहे. या सर्व उपाययोजनामुळे कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळा बंद होणार नाहीत हे स्पष्ट झाले आहे.